संजय गांधी निराधार योजनेमध्ये खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. सर्व लाभार्थ्यांसाठी आनंदाची खुशखबर आहे. मुख्यमंत्र्यांनी कडक कडक आदेश दिलेले आहे. या योजनेच्या संबंधित जे अधिकारी आहेत त्यांना कडक आदेश देऊन लवकरात लवकर अंमलबजावणी करण्यास सांगितलेले आहे. तर कोणती अंमलबजावणी करायची आहे, काय खुशखबर आहे, याबद्दल सर्व माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. मी देवानंद गांधी स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी घेतलेल्या बैठकीमध्ये जे सरकारची जी योजना आहे, विशेष सहायता योजनाचं जे अनुदान आहे ते लवकरात लवकर लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आणि त्यांच्या DBTद्वारे त्यांना लवकरात लवकर टाकण्यासाठीचे आदेश यांनी अधीनस्थ सरकारी कर्मचारी जे अधिकारी आहेत यांना देण्यात आलेले आहेत. त्यामध्ये त्यांनी संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना, तसंच की आणखीनही जे निराधार योजनेमध्ये जे असतात योजना येतात, या सर्वांचे जे मानधन आहे, जो त्यांचं पेन्शन आहे, ते आर्थिक सहायता त्यांना DBT पोर्टलच्याद्वारे लवकरात लवकर लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात यावं असं सर्व अधिकाऱ्यांना सूचित केलं आहे. म्हणजे आता लवकरात लवकर तुमचं जे पेन्शन आलेलं आहे, GRसुद्धा आलेलं आहे. मी माझ्या याबद्दलचे सर्व व्हिडिओ तुमच्या माझ्या चॅनलवर टाकलेले आहेत, तुम्ही ते बघू शकता. सर्व जे निराधार योजनेचे, पेन्शन योजनेचे जे पैसे आहेत ते मंजूर झालेला आहे, निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये त्यांचे पैसेसुद्धा मिळणे सुरू झाले आहे. 2 महिन्याचे पेमेंट बाकी होतं ते 3-3 हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात आलेले आहे, काहींचे राहिलेले आहेत. तर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे की लवकरात लवकर आता ते DBTच्या माध्यमातून त्यांच्या खात्यात टाकण्यात या कार्याला सुरुवात करा आणि त्यांचा जो निधी आहे, ते निराश्रित योजनेचा जो निधी आहे तो त्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर DBTच्या माध्यमातून टाकण्यात यावा असं त्यांनी सूचित केलेलं आहे. तर तात्काळ टाकण्यात यावा असे त्यांनी म्हटलेले आहे. म्हणजे तुमचे जे पैसे आता 2-4 दिवसात तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. ज्यांना मिळाले नाही त्यांना, काहींना मिळाले असतील पण काहींना जाय मिळाले नाही. आता लवकरच ते 4-5 दिवसात तुमच्या खात्यावर येणार असल्याची माहिती येत आहे. तर देवेंद्र फडणवीस पुढे म्हणाले की जे शासकीय योजनेचे पैसे आहेत याला विलंब करायचा नाही आहे. निधी उपलब्ध झाल्यावर लगेच DBTच्या माध्यमातून त्यांच्या जे लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर लगेच तात्काळ टाकण्यात यावा असे त्यांनी सूचित केलेले आहे. आणि लवकरच आता कडक आदेश त्यांनी दिलेले आहे की तुमचे आता जे पैसे आहेत ते तुम्हाला लवकरात लवकर मिळणे सुरू होणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.